वेळ आपल्या विरोधात असेल तर शांत बसायचं असतं. पवारांनी गेल्या अकरा महिन्यांमध्ये तेच केलंय. अकरा महिन्यात महाराष्ट्रात अनेक राजकीय उलथापालथी घडल्या. अकरा महिन्यांपासून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा विषय सुरूच आहे. धनंजय मुंडेंची तीन साडेतीन महिन्या मीडिया ट्रायल झाली असं ते म्हणतात, पण एक राजीनामा पडला हेही खरंय. Manikrao Kokate यांचं मंत्रिपद जाण्यापासून ते बाल बाल बचावले. देवेंद्र फडणवीसांपासून, एकनाथ शिंदेपासून अजित पवारांचे सगळेच मंत्री गोत्यात आले. विशेष म्हणजे विरोधक शांत असताना पवारांनी कुठेही हातपाय न मारता राजकारणात हे घडतंय, भाजपा सत्तेत असताना हे घडतंय. अर्थ पडद्यामागून थंड डोक्याने कार्यक्रम पवार आणि ठाकरेंनी केला. ठाकरेंना थोड्या काळासाठी बाजूला ठेवूयात, पण शरद पवार इतक्या शाबूतरित्या राजकारणामध्ये शांत बसून राहतील असं व्यक्तिमत्व अजिबात नाही. कधी बोलायचं, किती बोलायचं हे पवारांना चांगलंच माहिती आहे. आता संग्राम जगतापांचाच विषय घ्या ना. संग्राम जगताप गेल्या अकरा महिन्यांपासून मुस्लिम समाज विरोधी म्हणण्यापेक्षा जिहाद्यांविरोधात भूमिका मांडतात. यांना बोट दिला की हात मागतील, हे हात दिला की हे खांद्यावर बसतील, हे विधान त्यांचं तेव्हाही गाजलं होतं. त्याही वेळी बराचसा वादंग झाला होता, पण पवार तेव्हाही काही बोलले नाही. त्यानंतरही संग्राम जगतापांच्या वेगवेगळ्या ठिकाणी सभा झाल्या, तेव्हाही पवार काही बोलले नाही. संग्राम जगतापांनी ही भूमिका घेतल्यानंतर शरद पवारांचा अहिल्यानगरमध्ये एक दौराही झाला, मात्र तेव्हा ते मराठा आरक्षणावर बोलले. मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य आहे, त्यासाठी फक्त घटनात्मक काही बदल करावे लागतील, संविधानात काही बदल करावे लागतील, घटना दुरुस्ती करावी लागेल, एवढंच काय ते पवार बोलून गेले. शरद पवारांनी जरांगे विषयामध्ये एक सोल्युशन सांगितले आणि तेच अंतिम सोल्युशन असणार असं समजावून त्याच्या बातम्या बनल्या की आता घटना दुरुस्ती करणं हा एकमेव पर्याय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. पण देवेंद्र फडणवीसांनी तिरकस चाल खेळत हैदराबाद गॅझेटरची मागणीच मान्य केली आणि विषय मिटवता घेतला. पुन्हा राजकीय उलथापालथी अशा सुरू झाल्या की गेल्या दोन अडीच वर्षांपासून मनोज जरांगेंचं सुरू असलेल्या आंदोलनात त्यांनी पवारांना नेहमी सॉफ्ट कॉर्नर ठेवलं, काँग्रेसला सॉफ्ट कॉर्नर ठेवलं, ठाकरेंना सॉफ्ट कॉर्नर ठेवलं. मात्र ते जरांगे अचानक हैदराबाद गॅझेटर मान्य झाल्यानंतर, त्यांच्या एका मोठ्या मागणीला यश आल्यानंतर सगळ्याच पक्षांना अंगावर घेतात. अंदाज लागत नाही की कुठेतरी राजकीय चक्र फिरली आहेत. वडेट्टीवार मनोज जरांगेंच्या आंदोलनाला जाऊन भेटून आले होते, ओबीसीतून आरक्षण द्या असं जगजाहीर सांगून आले होते. ते वडेट्टीवार मनोज जरांगेंपेक्षाही खालच्या थराची जाऊन भाषा वापरतायत. अर्थ समजत नाही. महाविकास आघाडीतील पवार किंवा ठाकरे यांचा पक्ष ऍक्टिव्ह होण्याआधीच अचानक काँग्रेस कुठून ऍक्टिव्ह झाला? अर्थ समजतायत. सुप्रिया सुळे मनोज जरांगेंच्या भेटीला गेले होते.
पवार गेले नव्हते, सुप्रिया सुळे गेले, बोलले आणि ज्या आता आम्ही सत्तेत नाहीये, तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही ठरवा, त्याला आमचा पाठिंबा राहील हे स्टेटमेंट केलं. अंगावर येऊ शकणारं होतं, शेकणार होतं हे माहिती होतं आणि सुप्रिया सुळेंनी शरद पवारांना लक्षात घेऊन, त्यांची मर्जी लक्षात घेऊन ती कृती केली होती की नाही हे समोर आलं नसलं तरीही राजकीय घमासान घडलेत. आणि आत्ताचा साधा आजच्या दिवसाचा जर विचार करायचा ठरला तर कित्येक वर्ष मंत्रालयात न गेलेले शरद पवार आज मंत्रालयात जाणार आहेत. इतिहासात जे घडलं नाही ते आज घडणार आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस एकत्र येत आहेत. जर असं धरून चालूयात की येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं महाविकास आघाडीची एकी झाली आहे, पण तिकडे महायुती बिथरली आहे, यावर कोण फोकस करणार आहे? भाजपाने शिंदे आणि अजित पवारांच्या डोक्यावरचा हात या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठी काढून ते नामानिराळे झाले. त्यांनी सांगितलंय जिथे युती होणार नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत करण्याचा प्रयत्न करू आणि जिथे मैत्रीपूर्ण लढत होणार नाही तिथे शिंदे आणि भाजप एकमेकांसमोर असतील. हा, कार्यकर्त्यांना सांगू टोकाची टीका नको, पण ह्या बोलण्याच्या गोष्टी राहिल्या. अप्रत्यक्षरित्या फडणवीसांनी शिंदे आणि अजित पवारांविरोधात शड्डू ठोकला. जी चूक लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीने केली होती तीच चूक महायुती करते. डोक्यात हवा गेल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे महाराष्ट्रानं बघितलंय. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये भूतो ना भविष्यती असं अभूतपूर्व यश मिळालं होतं. ऐंशीचा स्ट्राईक रेट शरद पवारांचा होता. उद्धव ठाकरेंचे चांगल्या प्रमाणावरती खासदार निवडून आले होते. इकडे काँग्रेसचे तेरा खासदार, ठाकरेंचे दहा खासदार, शरद पवारांचे आठ खासदार. महायुती कुठेच नव्हती. पण तिथून पुढे काय झालं? महाविकास आघाडीच्या डोक्यात हवा गेली. जागा वाटपाचा तिढा लवकर सुटला नाही, उमेदवार लवकर जाहीर केले नाही, पक्षाने लवकर भूमिका मांडली नाही, आपल्या उमेदवारांना लवकर बळ मिळालं नाही. उलट पक्षी महायुती सावध होऊन लगेचच जागा वाटपांचा तिढा सोडवून कामाला लागली, उमेदवार डिक्लेअर केले आणि थंड डोक्याने महायुतीने विधानसभा निवडणुकांना कार्यक्रम केला. आता महायुतीने जे केलं, विधानसभा निवडणुकीत यश मिळवलं, आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा महायुतीला असं वाटतंय आम्ही स्वबळावर जाऊ शकतो आणि महाविकास आघाडी इकडे मोठ बांधून तयार आहे. याच टायमिंगची कदाचित शरद पवार वाट बघत असावे आणि याच टायमिंगची राज ठाकरे सुद्धा वाट बघत असावे. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये जोपर्यंत महायुती आपली भूमिका स्पष्ट करत नाही, फडणवीस, अजित पवार, शिंदेंची भूमिका स्पष्ट होत नाही, तोपर्यंत आपले पत्ते उघडायचे नाही, हे पवारांच्याच थंड डोक्याचे प्लॅनिंग असावं असा अंदाज आहे. नाहीतर विचार करा, राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या भेटी गेल्या तीन महिन्यांपासून जवळपास आठ ते दहा वेळेस झाल्या.
तरीही दोघंही अधोरेखित येऊन किंवा समोर येऊन युतीची घोषणा करत नाहीयेत. शरद पवार दोन्ही ठाकरेंच्या एकत्रीकरणावरती बोलत नाहीयेत. जाती जातींमध्ये राजकारण पेटलंय. इकडे हिंदुत्ववादी संग्राम जगतापांच्या विरोधात भूमिका घेऊन अजित पवारांनी हिंदुत्ववादी मतं डायव्हर्ट केली आहे. भाजपला पोषक वातावरण मिळालंय. तिकडे वडेट्टीवार, धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंनी मराठ्यांविरोधात भूमिका घेतल्या कारणामुळे आता इकडे महायुतीमध्येच पुन्हा खडाजंगी सुरू झाली, कारण सत्ताधारी आहेत. सत्ताधारी नेते मराठ्यांच्या विरोधात आलेत. एक गट फुटतोय, मतं डायव्हर्ट होत आहेत. लक्षात घ्या, धनगर समाजाच्या वेगळ्या पद्धतीने मोर्चा सुरू झालाय. मतं डायव्हर्ट होण्याची आयती चालून आलेली संधी आहे. याच संधीचं किंवा याच पोषक वातावरणाची वाट पाहत असावी आणि म्हणून हे तिघेही अजून एकत्र आले नव्हते. मात्र आता जवळपास सगळे पत्ते उघडकीस आलेत आणि आता पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकच असतील हे समोर आलंय. आज हे तिघेही निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत. या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी बरेचसे डाव पलटले जातील हेही लक्षात घेऊन चला. थंड डोक्याने सुरू असलेल्या कार्यक्रमामध्ये फडणवीसांनी दादा आणि शिंदेच्या डोक्यावरचा हात काढला तर यांना कोणीही विचारणार नाही अशी परिस्थिती तयार होऊ शकते. कारण भाजपा कुठलीही निवडणूक असो ते म्हणणार नाही नगरपंचायत आहे, नगर परिषद आहे, जिल्हा परिषद आहे आणि इथे आपण ताकद कमी लावायची. ती प्रत्येक निवडणूक ताकदीनिशी लढतात, त्यांच्या स्ट्रॅटर्जी ठरलेल्या असतात आणि ते त्या स्ट्रॅटर्जीवरती जर काम करायला लागले तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे जे उपपक्ष म्हणून तयार झालेत, अजित पवार आणि एकनाथ शिंदेचा पक्ष, यांच्यातील मतं डायव्हर्ट होतील. सध्याच्या घडीला सगळी राजकारणाची भेसळ झाल्यानंतर, जाती जातीत भांडणं लागल्यानंतर अनेक मंत्री, चंद्रकांत पाटलांपासून तर योगेश कदमांपर्यंत, संजय शिरसाटांपर्यंत अनेक मंत्री अडचणीत आले असताना आमदारांच्या भूमिका डायव्हर्ट करताना या सगळ्या भूमिकेत सत्ताधाऱ्यांमध्ये जो काही वाद सुरू आहे याचाच फायदा घेण्याची वाट कदाचित शरद पवार पाहत असावे. त्यामुळे राजकारणात सुरू झालेला हा थंड डोक्याचा कार्यक्रम आता पुढे जाऊन कळेल की कुठल्या अँगलने रंग दाखवतोय. पण लक्षात घेऊन चला, महायुतीची डोक्यात हवा गेली निवडणुका जिंकल्यानंतर, महाविकास आघाडीच्या डोक्यात हवा गेली ती लोकसभा जिंकल्यानंतर. गुलाबराव पाटील, संजय शिरसाटांनी आधीच सांगितलंय, महायुती सोडून लढायचा विचार कराल तर कार्यकर्त्यांचंच यात बलिदान जाणार आहे. पाहूयात आता पवारांच्या राजकीय डोक्याचे अँगल पुढे जाऊन कसे स्पष्ट होतात. डाव आखलाय, रणांगण तयार आहे, चालला तर हा डाव जिंकून देईन आणि फसला तर कायमचं संपवेल. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.